भारताच्या सामरिक ताकदीत मेक इन इंडियाची मोठी भर, स्वदेशी ड्रोन ठरले पाकिस्तान विरुद्ध गेम चेंजर. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. भारताच्या संरक्षण क्षेत्रात मेक इन इंडिया या कार्यक्रमामुळे मोठी क्रांती झाली आहे. भारतीय बनावटीच्या शस्त्रास्त्रांमुळे देशाची सामरिक ताकद बरीच वाढली आहे आणि याचाच प्रत्यय पाकिस्तान विरुद्धच्या सध्याच्या लष्करी कारवाईत येतोय, असं मत प्रसिद्ध युद्धशास्त्र अभ्यासक निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी व्यक्त केलं आहे. मेक इन इंडिया अंतर्गत तयार झालेले ड्रोन या कारवाईत निर्णायक भूमिका बजावत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. ब्रिगेडियर महाजन म्हणाले, गेल्या 10 वर्षांपासून देशात मेक इन इंडिया कार्यक्रम यशस्वीरित्या राबवला जातोय. यामुळं आपण शस्त्रास्त्र निर्मितीमध्ये आत्मनिर्भर होतोय. पूर्वी आपण इतर देशांकडून महागड्या किमतीत शस्त्र खरेदी करत होतो. आता मात्र देशात त्याच दर्जाची शस्त्र कमी खर्चात तयार होत आहेत. कारगिल युद्धाच्या वेळी शस्त्रास्त्रांच्या तुटवड्याचा अनुभव भारतानं घेतला होता. त्यावेळी तिप्पट किमतीत शस्त्र खरेदी करावी लागली होती. या अनुभवातून धडा घेत भारतानं मेक इन इंडियावर भर दिला आणि आज शस्त्रास्त्र निर्मितीची एक मजबूत साखळी तयार केली आहे. पूर्वी जवळपास 30% शस्त्र आयात करावी लागत होती, पण आता भारत केवळ स्वतःच्या गरजा पूर्ण करत नाही, तर मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रांची निर्यातही करतोय, असं महाजन यांनी पुढे बोलताना सांगितलं. मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असल्यानं शस्त्रास्त्र निर्मितीचा खर्चही कमी झाला आहे. मेक इन इंडियामुळं भारताचा लॉजिस्टिक स्टॅमिना वाढलाय. त्यामुळं भारत आता अधिक काळ आणि वेगवेगळ्या प्रकारची युद्ध लढण्यास सक्षम झाला आहे. देशात ड्रोन बनवण्यावर भर दिला गेल्यामुळं टेहळणीची क्षमता म्हणजेच वॉच स्टॅमिना देखील वाढलाय, असं त्यांनी नमूद केलं. यासोबतच भारत लहान आणि कमी किमतीच्या शस्त्रांचा योग्य ठिकाणी वापर करून अचूक लक्ष्य साधतोय. हजारो कोटींचे क्षेपणास्त्र डागून एक इमारत उद्ध्वस्त करण्याऐवजी कमी खर्चात प्रभावी कारवाई करण्यावर भर दिला जातोय. आज भारत ऑल आउट वॉरच्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं युद्धाची तीव्रता वाढवत पारंपरिक पद्धतीनं पुढे जातोय. एकाच वेळी पंजाब, वाळवंट क्षेत्र आणि इतर सीमा भागांवर युद्ध सुरू करून शत्रूला कमजोर करण्याचा प्रयत्न करत आहे. कोणत्या वेळी कोणती शस्त्र वापरायची याचा निर्णय परिस्थितीनुसार सैन्य दल घेतंय, असं ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी स्पष्ट केलं.
भारतावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळी इतर कोणत्याही देशाला विचारलं गेलं नव्हतं, त्यामुळं आता प्रतिहल्ला करतानाही कोणाची परवानगी घेण्याची गरज पण नाही. भारत आपल्या राष्ट्राचं रक्षण करत आहे आणि यासाठी देशाला एक कणखर नेतृत्व लाभलं आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. अमेरिकेशी मैत्री असली तरी राष्ट्ररक्षणाचा हक्क भारताला आहेच, हे स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. तर दुसरीकडं चीनच्या विरोधात आर्थिक आणि व्यापारी स्तरावर कठोर पावलं उचलण्याची गरज आहे, असंही मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. शेवटी सामान्य नागरिकांना आवाहन करताना ब्रिगेडियर महाजन म्हणाले, सर्वांनी आपापल्या कामाच्या ठिकाणी नियमितपणे काम करावं. टीव्ही समोर बसून केवळ बातम्या पाहू नका. देशाची अर्थव्यवस्था सुरळीत ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कोणत्याही चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका आणि भडकाऊ संदेश आढळल्यास पोलिसांना त्याची माहिती द्या. एकंदरीत मेक इन इंडिया कार्यक्रमामुळे भारताच्या संरक्षण सिद्धतेत मोठी वाढ झाली आहे आणि या आत्मनिर्भरतेमुळंच भारत आज अधिक आत्मविश्वासानं आपल्या सीमांचं रक्षण करण्यास सज्ज आहे, हे निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांच्या विश्लेषणातून स्पष्ट होतं. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.